मोठ्या माणसांना जपायला प्रतिष्ठा असते, मालमत्ता असते, डामडौल असतो. संघर्ष करण्यापूर्वी ते खूप सारासार विचार करतात. छोटा माणूस रस्त्यावर उतरतो आणि वाटेल ती लाठी अंगावर घेतो किंवा गोळी खातो, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे जे सांगितलं जातं की माध्यमं लढली, अडवाणी बरोबर बोलले. अडवाणी जेलमध्ये होते, तुरुंगातून बाहेर आले आणीबाणी उठल्यावर तेव्हा ते बरोबर बोलले. तुम्हाला तर वाकायला सांगितलं होतं, तुम्ही रांगू लागलात. त्यांनी पत्रकारांना सांगितलं, You were asked to bend, you crawled. हे अडवाणींचं प्रसिद्ध वाक्य आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, आजची परिस्थिती अशी आहे, कोणीही अधिकृतपणे वाकायला सांगितलेलं नाहीये, कोणीही अधिकृतपणे रांगायला सांगितलेलं नाहीये, तरी सुद्धा माध्यमातली बडी बडी माणसं म्हणजे मालक आणि संपादक लोटांगण घालतायत आणि आपला विवेक त्यांनी विकून टाकलेला आहे. मी तुम्हाला एक एक उदाहरण देणार आहे, एक एक उदाहरण देणार आहे. पूर्णपणे विवेक विकून टाकलेला आहे. म्हणजे मला, मी तुम्हाला सांगतो, चाळीस वर्ष झाली मला पत्रकारितेमध्ये, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आजपर्यंत, पण इतकी विषारी, इतकी जहरी, इतकी लज्जास्पद परिस्थिती मी माध्यमांमध्ये कधी पाहिलेली नाही. कोणाही म्हणत, अरे कोणाला घाबरायचं हे तरी ठरवा. तुम्ही मोदींना घाबरणार असाल तर मोदींना घाबरू असं ठरवा, पण तुम्ही फडणवीसचा फोन आला तरी घाबरता. यांना सत्तेचीच भीती वाटायला लागलेली आहे आणि म्हणून तुमच्यापर्यंत सत्य पोचत नाहीये. आपल्या सुदैवाने काही पर्यायी माध्यमं उभी राहिलेत, वायरसाठी, स्क्रोलसारखी किंवा गाव कनेक्शन सारखी, जिथून आपल्याला सत्य कळतंय. पण ही प्रक्रिया कधी सुरू झाली? तेव्हा आपण झोपलो होतो का? कारण जेव्हा अशा प्रकारे वृत्तपत्रांचा गळा घोटला जातो तेव्हा वृत्तपत्रातले लोक म्हणजे मालक आणि पत्रकार जितके जबाबदार असतात तितकी सामान्य जनता सुद्धा जबाबदार असते. आणि मला हे साम्य आणीबाणी बरोबर दिसतं. सामान्य म्हणजे मध्यमवर्गीय माणसं, मी गरिबाकडून काहीच अपेक्षा करत नाही, त्याला रोजच्या रोजीरोटीची चिंता आहे. पण मध्यमवर्गीय माणसं जी महाराष्ट्र टाइम्स वाचतात, सकाळ वाचतात, लोकसत्ता वाचतात, टाइम्स ऑफ इंडिया वाचतात, देशातला सगळ्यात वाईट पेपर असं माझं मत आहे, तुम्हाला पटत नाही तर सोडून द्या. आणि तरी सुद्धा त्यांना सत्य कळत नाही. बहुसंख्य मध्यमवर्गीय माणसं आणीबाणी हे अनुशासन पर्व आहे, आणि त्या बिचारांना विनोबांना बदनाम केलं जातं. विनोबांनी आणीबाणी हे आणि अनुशासन पर्व असं म्हटलं नव्हतं. वसंत साठे तेव्हा मंत्री होते इंदिरा गांधीच्या मंत्रिमंडळामध्ये. ते वर्ध्याच्या आश्रमामध्ये विनोबांना भेटायला गेले. विनोबांना त्यांनी सांगितलं आणीबाणीबद्दल तुमचं काय मत आहे. आता ते विनोबा भावे होते, ते सरळ बोलतील किंवा लिहितील अशी काही परिस्थिती नाही. ज्यांनी विनोबांना वाचलंय त्यांना कळेल. त्यांनी अनुशासन पर्व असं लिहिलं आणि प्रश्नचिन्ह काढलं. ही वस्तुस्थिती आहे, प्रश्नचिन्ह काढलं. साठे हुशार, त्यांनी प्रश्नचिन्ह काढूनच टाकलं आणि इंदिरा गांधींना सांगून सांगितलं, मॅडम अनुशासन पर्व का आहे? सत्याचं असत्य कसं करायचं हे जगभरच्या लाचारांना बरोबर कळतं. सत्तेच्या पुढे जे लाचार असतात ते विनोबा भावेंसारख्या माणसाचं जे विधान आहे ते सुद्धा अशा प्रकारे बदलून टाकतात. मध्यम वर्गाला सुरुवातीला हेच वाटत होतं अनुशासन पर्व आहे. आमचे मुंबईकर म्हणत होते, मला आठवतंय चांगलं, आम्ही तरुण होतो पण मुंबईकर म्हणत होते कशा बसच्या रांगा बघा लागलेत, ट्रेन्स कशा वेळेवर सुरू झालेत. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मला डॉक्टर लागूंबद्दल खूप आदर आहे, खूपच आदर आहे. माझ्या आवडत्या लेखक विचारवंतांपैकी ते आहेत किंवा नाट नटा नट आहेत ते माझे आवडते. पण आणीबाणीच्या सुरुवातीच्या काळात डॉक्टर लागू सुद्धा हे त्यांनी माझ्याच मुलाखतीत सांगितलंय, आणीबाणीच्या बाजूचे होते. त्यांना अशी अनेक माणसं आहेत. मी डॉक्टर लागूंचं अशासाठी नाव घेतोय, ते आदरणीय आहेत हे लक्षात घ्या. अशी आदरणीय विचारवंत माणसं सुद्धा इंदिरा गांधी जे करतायत ते बरोबर आहे असं म्हणत होती. हुकुमशाहीच्या प्रेमात पडली होती. नंतर डॉक्टर लागूंनी असं मला सांगितलं की नंतर हळूहळू वर्ष सहा महिने गेल्यावर आमच्या लक्षात आलं की हे काय खरं चाललेलं नाहीये, ही दडपादडपी चाललेली आहे. मग त्यांनी अँटीगनी नावाचं नाटक केलं. दीपा लागू आणि त्यांनी अँटीगनी नावाचं नाटक केलं. मुद्दा असा आहे की आता सुद्धा मध्यम वर्ग झोपलेला आहे, तेव्हा सुद्धा झोपलेला होता. कधी जागा होईल मला माहित नाही, पण मी मॉलमध्ये जाणारी माणसं बघतो, मी ट्रेनमधून चाललेली माणसं बघतो, मी बसमधून चाललेली माणसं बघतो आणि माझ्या मनात प्रश्न येतो, माझं मन अस्वस्थ होतं, अरे ह्यांना काय माहिती आहे का काय होतंय, ही कधी जागी होणार आहेत? मला या प्रत्येक माणसाला असं घरून गदा गदा हलवावं असं वाटतं, जे मी करू शकत नाही, जे मी करू शकत नाही. कारण शारीरिक कृती हा माझा व्यवसाय नाहीये, शाब्दिक कृती हा माझा व्यवसाय आहे. काय चाललंय या देशामध्ये? आणि आज नाही, मी तुम्हाला एकोणीसशे तेरा दोन हजार तेरा मध्ये घेऊन घेऊन जाणार आहे. लोकांना असं वाटत नाही अचानक चाललंय. दोन हजार तेराच्या सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी नावाच्या गुजरात प्रदेशाच्या मुख्यमंत्र्याला भारतीय जनता पक्षाने आपलं पंतप्रधान पदाचं उमेदवार केलं गोव्यामध्ये. हे तुम्हाला आठवत असेल.
आम्हाला असं सांगितलं गेलं की या देशाला स्ट्रॉंग लीडर पाहिजे, मनमोहन सिंग यांच्या तुलनेत स्ट्रॉंग लीडर पाहिजे. आम्हाला असंही सांगितलं गेलं की हे कार्यक्षम आहेत आणि यांची छाती सुद्धा छप्पन्न इंचाची आहे. मला तर गेल्या चार वर्षात काय दिसली नाही, पाच वर्षात, पण असं सांगितलं गेलं. आणि नेहमीच जगभरातली जनता ही अशा स्ट्रॉंग लीडरच्या प्रेमात पडते, कारण त्यांना वाटतं स्ट्रॉंग लीडर जणू काय स्ट्रॉंग टी आहे किंवा स्ट्रॉंग कॉफी आहे, तशी आपली समस्या सगळ्या सोडवून टाकणार आहे, हल करणार आहे तो समस्या. स्ट्रॉंग लीडरनी समस्या सोडवल्या असत्या तर हिटलरला आत्महत्या करून मरावं लागलं नसतं. He was the strongest leader in entire world. स्टॅलिनची अशी दुर्दैवी शोकांतिका झाली नसती. कंबोडियामध्ये पॉल पॉटनी प्रेतांचा खच पाडला नसता आणि मिसो मुसोलिनीला भर चौकात लोकांनी उलट टांगलं नसतं, हे लक्षात. तर हा जो कन्सेप्ट आहे ना, हे मध्यमवर्गाच्या डोक्यात जे खूळ आहे, अनेक वर्ष मी ऐकतोय की लोकशाहीमुळे सगळं झालेलं आहे, आता आपल्याला हुकुमशाही आणि स्ट्रॉंग लीडर पाहिजे. आला ना स्ट्रॉंग लीडर आणि हुकुमशाह, तर तुमचा आवाज तर बंद करेल, पण तुमचे काय काय हाल करेल हे जगाचा इतिहास जरा वाचा. स्वतःचे कपडे घालण्याचं, हवे ते कपडे घालण्याचं, हवे ते अन्न खाण्याचं, हवी ती पुस्तकं वाचण्याचं, हवं ते संगीत ऐकण्याचं, हवं तो सिनेमा बघण्याचं, हवं तो नाटक बघण्याचं, कसलंच स्वातंत्र्य तुम्हाला राहणार नाही. जगभरच्या तथाकथित स्ट्रॉंग लीडरनी हेच केलेलं आहे, लक्षात घ्या. तेव्हा हे जे स्ट्रॉंग लीडरचं आकर्षण होतं आपल्या देशाला, आणि त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या सुद्धा अनेक चुका होत्या. दोन हजार अकरा पासून चौदा पर्यंत टू जी असेल, कोल स्कॅम असेल, अनेक चुका होत्या. आणि मनमोहन सिंग यांच्याविषयी मला आदर आहे, ते एक जगातले अत्यंत उत्कृष्ट असे अर्थशास्त्रज्ञ आहेत. पण माझं असं मत आहे, मनमोहन सिंग त्या काळामध्ये राजकारणी आणि सरकारचे नेते म्हणून कमी पडले. अशा क्रायसिसच्या काळामध्ये, अशा कसोटीच्या काळामध्ये नेत्याला जे करावं लागतं, जो कणखरपणा दाखवावा लागतो, तो दुर्दैवाने मनमोहन सिंग या नामवंत अर्थशास्त्रज्ञाने दाखवला नाही आणि मग ही मोदींची लाट आपल्यावर सवार झाली. ही गोष्ट आहे दोन हजार तेरा सप्टेंबर पासूनची.
दोन हजार तेराच्या जून महिन्यापासून आम्ही I B एनमध्ये मी होतो, सी एस डी एस बरोबर सर्वेच करत होतो आणि स्पष्ट दिसत होतं की आता काँग्रेस पक्ष हरणार आहे. कोण नेता होणार आहे हे स्पष्ट झालं नव्हतं जून महिन्यात, तरी सुद्धा मोदींचा क्रमांक वर गेलेला होता. आणि मग कसं आहे, उगवत्या सूर्याचा देश खऱ्या अर्थाने जपान असला तरी भारतातले सुद्धा अनेक लोकांना वाटतं हा उगवत्या सूर्याचा देश आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी नावाच्या उगवत्या सूर्यापुढे रांग लागली. आणि व्यापारी जे असतात ते सगळ्यात हुशार असतात, त्यामुळे पहिली रांग लावली या देशातल्या बदमाश उद्योगपतींनी, क्रोनी कॅपिटलिस्ट. त्याच्यामध्ये सर्व होते, अडाणी होते, अंबानी होते. अंबानी तर पूर्वी काँग्रेस बरोबर पण होते, तुमचं सरकार होतं तिसऱ्या आघाडीत त्यांच्याबरोबर होते. कधी कधी मला नवलच वाटतं अंबानी या माणसाचं, एक दिवस या देशाचं नाव अंबानी इंडिया होईल का अशी मला कायम भीती वाटते. आणि ते मोदींबरोबर गेले, यात काय आश्चर्य नाही. मोदींनी आपला नवा पण खेळाडू आणला, अडाणी नावाचा. तुम्हाला माहिती आहे अडाणी दर विदेश दौऱ्यात त्यांना अडाणी लागतात. असं कुठच्याच पंतप्रधानाच्या बाबतीत घडलेलं नाही. काय करतात काय नाही हे तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत वाचून, कुठचे कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालेले. देशातल्या उद्योगपतींना असं वाटत होतं आता मनमोहन सिंग काही सरकार सावरू शकत नाही आणि या देशातली अर्थव्यवस्था धोक्यात येणार, असं काही होत नव्हतं. तरी सुद्धा एक भावना निर्माण होते, एक भावना निर्माण होते, ती झाली होती. एकदा क्रोनी कॅपिटलिस्ट यांच्या बाजूनी आल्यावर आणि अशी बातमी पसरली पंधराशे कोटी रुपये यांना निवडणूक प्रचारासाठी अंबानींनी दिले. त्या काळात आम्ही विचारलं नाही मुकेश अंबानी दिले की अनिल अंबानी दिले. आता राफेल बाबत कळतंय कदाचित तो अनिल अंबानी सुद्धा असू शकतो. पण एका पाठोपाठ एक उद्योगपती यांच्याकडे रांगा लावायला लागल्यावर ज्यांच्या हातात मीडिया होता, आणि मी देशातल्या टाइम्स ऑफ इंडिया हा नंबर वन ग्रुप असं मानलं तर मी ज्या देशातल्या नेटवर्क एटीनमध्ये काम करत होतो तो आमचा नंबर दोन किंवा तीन इतका मोठा ग्रुप होता, ज्याच्यामध्ये सात आठ चॅनल होती, वेब पोर्टल्स होती. आमचे मॅनेजिंग डायरेक्टर चेअरमन होते राघव बहल, जे मूलतः चांगले आहेत, पत्रकार होते ते, बीबीसी साठी त्यांनी काम केलेलं आहे, बीबीसी साठी कार्यक्रम केले आहे, अर्थविषयक पत्रकार आहे. दोन हजार सात पासून दोन हजार चौदा पर्यंत मी या नेटवर्कमध्ये, एका भांडवलदारी नेटवर्कमध्ये टिकण्याचं कारण राघव बहल यांनी सर्व संपादकांना दिलेलं स्वातंत्र्य हे हे लक्षात. जेव्हा दोन हजार सात मध्ये मी इथे नोकरीला गेलो तेव्हा माझी मला विचारलं तुम्हाला किती पगार पाहिजे. मी म्हटलं पगाराची मी बोलणीच नाही करणार, तुम्हाला जी योग्य वाटेल तुम्हाला पगार द्या, कमी असेल तरच सांगेन, जास्त असेल तर सांगणार नाही. अट एकच आहे माझी, म्हटलं मला शंभर टक्के स्वातंत्र्य पाहिजे. आणि दोन हजार सात पासून दोन हजार तेरा पर्यंत मला राघव बहल आणि आमचे नेटवर्कचे संपादक राजदीप सरदेसाई यांनी शंभर टक्के स्वातंत्र्य दिलं, कारण त्यांना माहिती होतं माझी भूमिका काय.
मी संपादक म्हणून आचार्य जावडेकरांचा चाहता आहे आणि आचार्य जावडेकर नवशक्तीचे संपादक होते. त्यांनी सा-, का-, कायम सांगून ठेवलेलं आहे की संपादकाला आपलं स्वत्व जर टिकवायचं असेल तर आपला राजीनामा रोज वरच्या खिशात ठेवला पाहिजे.